कोळसा येथे खंडोबा यात्रेत शंकरपटाची ऐतिहासिक धडाकेबाज स्पर्धा, दीडशे बैलगाड्यांचा थरार, विजेत्यांच्या मान्यवरांच्या हस्ते गौरव. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील कोळसा येथे श्री खंडोबा यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. बारा व तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या या दोन दिवसीय महोत्सवात भव्य शंकरपट बैलगाडी शर्यत आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत तब्बल दीडशे बैलगाड्यांनी सहभाग नोंदवत संपूर्ण परिसरात थराराचे वातावरण निर्माण केले. या बैलगाडी स्पर्धात मोठा गट आणि लहान गट असा दोन विभागात पार पडल्या. वेग, ताकद आणि अचूकतेचा अद्भुत संगम पाहण्यासाठी हजारो भाविक व ग्रामस्थांनी यावेळी गर्दी केली होती. शेवटच्या दिवशी पार पडलेल्या बक्षीस वितरण समारंभात विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत विजेत्या स्पर्धकांचा सन्मान करण्यात आला. ना- मोठा गट विजेते नारायण बाबासाहेब घुले वखारी, मथुरा व विठू शून्य पॉईंट पाच पाच पॉईंट एक चार, रवी पाटील मसला बादशहा व मजनू पाच पॉईंट एक चार, अक्षय राजेश बेंगाळ वरुड गवळी देवा व बाजी पाच पॉईंट एक चार, हिंद केसरी माऊली ग्रुप सावरखेडा माऊली व वाणी पाच पॉईंट एक, ऋषिकेश दिनकरराव देशमुख चारठाणा नंद्या व पुष्पा पाच पॉईंट एक पाच, तर लहान गट विजेते माऊली घुले सामणी शिखरा व कलर पाच पॉईंट शून्य आठ, विश्वनाथ मोरे नंदाणा नाथा व सरजा, रामराव दहीबाते रायखेडा गणा व राणा शून्य पाच पॉईंट एक एक, जिगरी ग्रुप पवन व मोती पाच पॉईंट एक एक, श्रीषा भुजंग काळे शहापूर पाच पॉईंट दोन एक. बक्षीस वितरण समारंभात विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब, सेनगाव पोलीस स्टेशनचे जाधव साहेब, अंकुशराव बेंगाळ, गंगाराम फटांगळे, प्रकाश शिंदे, विकास शिंदे, नसीब भाई, ज्ञानेश्वर बेंगाळ, रामदास बेंगाळ, श्री गणेश पाचपिल्ले, विलास वाव्हळ, ज्ञानेश्वर तावरे, भारत तोंडे, भानखेडा पंचायत समितीचे भव्य उमेदवार केशवराव कापसे, सोमनाथ तोंडे, बाळासाहेब शिंदे, माधव तोंडे, गजानन पोले, आत्माराम कलाने, संजय नरवाडे, सुभाष मोरे, दत्तराव मोरे, रशीद खान पठाण मसुडकर, दत्तराव गवळी आदी मान्यवर उपस्थित होते. हा संपूर्ण कार्यक्रम खंडोबा यात्रा कोळसा ग्रामपंचायत कार्यालय कोळसा व विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा यांच्या संयुक्त विद्यमाने यशस्वीपणे पार पडला. प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या बैलगाडी मालकांना आकर्षक बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. परंपरा, श्रद्धा आणि शौर्य यांचा संगम असलेली ही खंडोबा यात्रा व शंकरपट स्पर्धा कोळसा गावाच्या वैभवात मानाचा तुरा ठरली आहे. Pradeep Wagh, Hingoli, Dhumakul, Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.